जाधव बंधू खून प्रकरणातील फरार आरोपीस गुंडा विरोधी पथकाने शिताफीने केले जेरबंद. दिनांक 19/3/2025 रोजी बोदलेनगर मागे असलेल्या आंबेडकरवाडी येथील सार्वजनिक शौचालयासमोर टोळक्याने उमेश भगवान जाधव व प्रशांत भगवान जाधव या दोघी भावांना कोयत्याने वार करून निर्घृणपणे खून केला म्हणून उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 113/2025, भारतीय न्याय संहिता कलम 103, 351(3), 352, 189(2), 190, 191(2) प्रमाणे दिनांक 20/3/2025 रोजी गुन्हा दाखल होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिक शहर करत असून आतापर्यंत गुन्ह्यात एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्यात आणखी एक आरोपीचा सहभाग असल्याने तो आरोपी फरार होता. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर दुहेरी खुनाच्या गुन्ह्यात सहभाग असलेला आरोपी मंगेश रोकडे सध्या ठाणे येथे आपले अस्तित्व लपवून वास्तव्य करत आहे. सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन त्यांच्यासह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण असे पथक तात्काळ ठाणे येथे दिनांक 29/4/2025 रोजी रवाना झाले. ठाणे शहर येथे आरोपितांचे नातेवाईक राहत असलेल्या कापूर बावडी पोलीस ठाणे हद्दीतील मनोरमा नगर झोपडपट्टीत दिवसरात्र सापळा रचला असता दिनांक 30/4/2025 रोजी दुपारच्या सुमारास गुन्ह्यातील आरोपी हा मनोरमा नगर येथील बुद्धविहाराचे मोकळे मैदान, ठाणे शहर येथे असल्याचे दिसून आल्याने सदर ठिकाणी पोलिसांनी आपली ओळख लपवून व पोशाख बदलून सापळा रचला असता मोकळे मैदान असल्याने आरोपीस पोलीस आल्याची चाहूल लागताच आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलीस पथकाने पाठलाग करून शिताफीने आरोपी मंगेश चंद्रकांत रोकडे, वय 32 वर्ष, राहणार सिद्धार्थ हॉटेल, आंबेडकरवाडी, नाशिक यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक येथे आणून माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांचे ताब्यात देण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.